राम राम मंडळी, कसे आहात सगळे? आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरणार आहे. हे आज मी तुम्हाला शब्दाने लिहून देते. विशेषतः माझ्या मकर राशीच्या लोकांना श्वास रोखून धरा, कारण तीन जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच पौष पौर्णिमेची ती अघोरी रात्र तुमच्या आयुष्यात एक असा चमत्कार घेऊन येणार आहे ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. तुम्ही आजवर खूप सोसलंय ना? कष्ट करूनही फळ मिळत नाही, लोक नाव ठेवतात, घरात कटकटी आहेत, असं वाटतंय की देवाला आपली दयाच येत नाही. पण थांबा, पौष पौर्णिमेचा हा चंद्र तुमच्या आयुष्यातला सर्व अंधार गिळंकृत करायला गेल गिळंकृत करायला येतोय. आज आपण अशा पाच मोठ्या संकेतांबद्दल बोलणार आहोत जे या पौर्णिमेला रात्री बारा नंतर तुम्हाला मिळणार आहेत. पण पुढे जाण्याआधी मला एक सांगा, तुम्हाला महादेवावर आणि तुमच्या नशिबावर विश्वास आहे का? जर तुमची श्रद्धा पक्की असेल तर आत्ताच आत्ता आत्ताच्या आत्ता कमेंटमध्ये जय भोलेनाथ किंवा ओम नमः शिवाय लिहून टाका. बघूया किती लोकांच्या मनात भक्तीची ज्योत पेटली आहे, तर कमेंट करा. तर मंडळी, पौष पौर्णिमा ही काही साधीसुधी पौर्णिमा नाही. या दिवशी चंद्राची किरण थेट तुमच्या भाग्यावर पडणार आहेत. मकर राशीच्या लोकांचा स्वभाव कसा असतो? कष्टाला मागे सरत नाहीत, पण पैसा हातात टिकत नाही. येतो हजार आणि जातो दहा हजार, अशी गत झाली आहे का तुमची? तर ऐका मित्रांनो, तीन जानेवारीच्या रात्री बारा नंतर तुमच्या कुंडलीत चंद्रमंगळ युतीतून एक मोठा धनयोग तयार होतोय. ज्या पैशांसाठी तुम्ही वणवण भटकलात, ज्यांच्याकडे हात पसरले त्यांनी तुम्हाला नाकारलं, आता लक्ष्मी स्वतःहून तुमच्या दारावर टकटक करणार आहे. जुनी येणी वसूल होतील, लॉटरी किंवा आकस्मिक धनलाभाचे तुम्हाला योग आहेत. मित्रांनो, मला एक सांगा, जर या पौर्णिमेला तुमच्या हातात भरपूर पैसा आला तर तुम्ही सर्वात आधी कोणतं पुण्यकर्म कराल? एखाद्या गरजूला मदत कराल की आईवडिलांची इच्छा पूर्ण कराल? तुमचं उत्तर कमेंटमध्ये द्या, कारण चांगलं विचारलं की चांगलंच घडतं. तर मित्रांनो, आता वळूया त्या विषयाकडे जो तुम्हाला रात्री झोपू देत नाही. तुमचे शत्रू मकर राशीचे लोक साधे असतात, पण तुमचे शत्रू मात्र खूप हुशार आहेत. तुमच्याच ताटात खाऊन तुमच्याच पाठीत खंजीर खुपसणारे लोक तुमच्या आजूबाजूला आहेत. पण या पौष पौर्णिमेला शनिदेव, जे तुमच्या राशीचे स्वामी आहेत, असा काही न्याय करणार आहे की तुमचे शत्रू आपोआप तुमच्या पायाशी नतमस्तक होतील. तीन जानेवारीच्या त्या रात्री शत्रूंचा असा काही गेम होणार आहे की त्यांना पुन्हा तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघायची हिंमतच होणार नाही. तुमच्या आयुष्यात असा कोणी साप आहे का जो मित्र बनून डंख मारतोय? नाव नका घेऊ, पण फक्त सावध राहा, सावध आहे असं कमेंटमध्ये लिहा. बघूया किती लोकांना या संकटाची जाणीव आहे. तर मित्रांनो, काही गेल गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला जडत्व जाणवतंय का? सतत आजारपण, दवाखाना आणि मानसिक टेन्शन. मंडळी, ही पौष पौर्णिमा तुमच्यासाठी आरोग्यदायिनी ठरणार आहे. चंद्राच्या शीतल छायेत तुमच्या शरीरातील प्रत्येक आजार भस्मसात होणार आहे. तीन जानेवारीच्या रात्री जर शक्य असेल तर चंद्राच्या प्रकाशात दहा मिनिटं बसा. तुमच्या अंगात एक अशी वीज संचारेल की तुम्ही स्वतःला ओळखू शकणार नाही. तुमचं जुनं दुखणं, गुडघेदुखी किंवा मानसिक नैराश्य या पौर्णिमेला कायमचं निरोप देणार आहे. तुम्ही कधी चंद्राच्या प्रकाशात ध्यान केलंय का? नसेल केलं तर या पौष पौर्णिमेला नक्की करा. हा बदल अनुभवायचा असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा, कारण तुमचं एक लाईक मला पुढची माहिती सांगायला ऊर्जा देतं, त्यामुळे पटकन लाईक करा. तर माझ्या मकर राशीच्या जातकांनो, नात्यांच्या बाबतीत तुमची खूप ओढाताण झाली आहे. ज्यांना आपलं मानलं त्यांनीच साथ सोडली, पण तीन जानेवारीच्या रात्री तुमच्या आयुष्यात एक असं सदस्य एक असं रहस्य उघड होईल जे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तुमच्या घरात का भांडणं होतात? तुमच्या प्रगतीवर कोणी बाधा आणली होती? या सर्वांचा पर्दाफाश होणार आहे. पण घाबरू नका, हा खुलासा तुमच्या फायद्याचा असेल. जे नातेवाईक तुमच्या हिड तुम्हाला हिणवत होते तेच आता तुमच्या प्रगतीचं कौतुक करतील. घरामध्ये मंगल कार्य ठरवण्याचे योग आहे. तुम्हाला कोणाची आठवण सर्वात जास्त आठवण येते? जी व्यक्ती तुमच्यापासून दुरावली आहे त्या व्यक्तीचं नाव मनातल्या मनात घ्या आणि कमेंटमध्ये शुभम भवतु लिहा. नियती तुमची भेट घडवून आणेल. तर माझ्या मकर राशीच्या वाघांनो, तीन जानेवारी दोन हजार सव्वीसची ही पौष पौर्णिमा तुमच्या आयुष्यातला सु सुवर्णकाळ घेऊन येते. हे वर्ष तुमच्या नावावर असणार आहे. कष्टाची तयारी ठेवा आणि देवावर विश्वास ठेवा. आता तुमची वेळ आली आहे.
त्यामुळे जाता जाता एक प्रश्न, तुम तुम्हाला वाटतं का की तुमचं नशीब या पौर्णिमेला उजळणार आहे? जर तुमचा होकार असेल तर हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या पाच मकर राशीच्या मित्रांना शेअर करा, त्यांनाही या आनंदाची बातमी द्या. तुमचा विजय निश्चित आहे. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर राहो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला श्री swami samarth, जय महाकाल. धन्यवाद.